श्रीकृष्णाचा पाळणा. पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळस सोन्याचा देते डहाळ, कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरस रंग, रूप सावळे गोरस रंग, जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो. जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बायांनो ओटा, खारीक खोबर साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो. खारीक खोबर साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो. चवथ्या दिवशी बोलली बाळी, चवथ्या दिवशी बोलली बाळी, अनुसयेन वाजवली टाळी, अनुसयेन वाजवली टाळी, कृष्ण जन्मला यमुना तळी, जो बाळा जो जो रे जो. कृष्ण जन्मला यमुना तळी, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी सटवाईचा वेडा, लिंबू नारळ देवीला फोडा, तान्या बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो जो रे जो. तान्या बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी कलीचा मारा, राधा कृष्णाला घालते वारा, चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो. चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सटवीचा महाल, तिथे सोनेरी मंडप लाल, यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोल, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सटवीचा महाल, तिथे सोनेरी मंडप लाल, यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोल, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी अटवीचा थाट, आठव्या दिवशी आटवीचा थाट, भुलल्या गवळणी तीनशे साठ, श्रीकृष्णाची पाहतात वाट, जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी नवतीचा फंद, नवव्या दिवशी नवतीचा फंद, तान्या बाळाने घेतला छंद, वासुदेवाचा सोडावा बंद, जो बाळा जो जो रे जो. वासुदेवाचा सोडावा बंद, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी भाग्याच्या राती, दहाव्या दिवशी भाग्याच्या राती, तेहतीस कोटी देव मिळून येती, उतरून टाकती माणिक मोती. तेहतीस कोटी देव मिळून येती, उतरून टाकती माणिक मोती. जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो.
अकराव्या दिवशी बोले नारद, देवी तुम्ही हो किती झोपाल, मथुरा नगरीत देवकीचे हाल. जो बाळा जो जो रे जो. बाराव्या दिवशी बाराच नारी, पाळणा बांधिला यशोदा घरी, त्याला लावली रेशमी दोरी. जो बाळा जो जो रे जो. त्याला लावली रेशमी दोरी. जो बाळा जो जो रे जो. त्याला लावली रेशीम दोरी. जो बाळा जो जो रे जो. तेराव्या दिवशी बोलली बाळी, तेराव्या दिवशी बोलली बाळी, श्रीकृष्ण जन्मला यमुना तळी, गवळणी संगे लावी तो खेळी. जो बाळा जो जो रे जो. तेराव्या दिवशी बोलली बाळी, श्रीकृष्ण जन्मला यमुना तळी, गवळणी संगे. चौदाव्या दिवशी तोफा गरजती, शंकर पार्वती नंदीवर येती, बाळाच्या डोळ्यात काजळ घालती. जो बाळा जो जो रे जो. बाळाच्या डोळ्यात काजळ घालती. जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो. पंधराव्या दिवशी वाजे नौबत, पंधराव्या दिवशी वाजे नौबत, श्रीकृष्णावरती घातला साज, यशोदा मातेला आनंद आज. जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो. यशोदा मातेला आनंद आज. जो बाळा जो जो रे जो. सोळाव्या दिवशी सोळाव्या दिवशी सोहळा केला, गुरु महाराज विद्या बोलला, श्रीकृष्णाचा पाळणा गाईला. जो बाळा जो जो रे जो. श्रीकृष्णाचा पाळणा गाईला. जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो. जय श्री कृष्णा. जय.